Bharatiya Janata party उत्तर रायगडचे जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव हे विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवत तळागाळात मदतीचा हात देत असताना भाजपाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत पाच ऑगस्ट रोजी खालापूर तालुक्यातील ग्रामीण ठाणे न्हावे गावातील रायगड जिल्हा परिषदेच्या शाळेत सनी यादव यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करीत खाऊ वाटप केल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद पाहायला मिळाला. यावेळी सनी यादव यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक होते. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव, कर्जत खालापूर विधानसभा प्रमुख युवा मोर्चा प्रसाद पाटील, सरपंच ठाणे न्हावे सोनाली भद्रिके, ट्रान्सपोर्ट आघाडी अध्यक्ष हरिभाऊ जाधव, उद्योग आघाडी अध्यक्ष रवी मोरे, तालुका उपाध्यक्ष युवा मोर्चा मयूर पाटील, तालुका चिटणीस युवा मोर्चा महेश कडू, तालुका अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष मुनीर धनसे, माणकिवली माजी उपसरपंच विकास रसाळ, सासगाव विभाग अध्यक्ष भरत महाडिक, विकास सावंत, दिनकर हातनोलकर, निलेश चाळके, शालेय समिती अध्यक्ष कांचन पाटील आदी प्रमुखांसह शिक्षक व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांचा वाढदिवस पाच ऑगस्ट रोजी विविध समाज उपयोगी कार्यक्रमाने संपूर्ण रायगड जिल्ह्यात साजरा करण्यात आला. तर प्रशांत ठाकूर यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जाणारे भाजपचे उत्तर रायगडचे जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव यांनीही आमदार प्रशांत ठाकूर यांचा वाढदिवस समाजोपयोगी कार्यक्रमाने साजरा करत प्रशांत ठाकूर यांना दीर्घायुष्य मिळावे अशी प्रार्थना केली असून या वाढदिवसाचे औचित्य साधून ठाणे नाव्हे येथील रायगड जिल्हा परिषद शाळेमधील जवळपास एकशे चार विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक साहित्य वाटप करून खाऊ वाटप केल्याने सनी यादव यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक होत आहे. तर सनी यादव यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्षात शैक्षणिक साहित्य वाटपातून हातभार लावल्याने विद्यार्थ्यांनी त्यांचे आभार मानले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.